दक्खन का सिवा मराठों का छत्रपति इस दुनिया से रुखसत हो चुका है.
बहुचर्चित बहुप्रतीक्षित असलेला अभिनेता विकी कौशलचा 'छावा' हा हिंदी चित्रपट आज चौदा फेब्रुवारी रोजी प्रदर्शित झालाय. छत्रपती संभाजी महाराजांची विकी कौशलने केलेल्या आपल्या दमदार भूमिकेतून प्रेक्षकांची मने जिंकली आहे.
जय भवानी, नमः पार्वती पतये, हर हर महादेव.
छावाचं तिकीट ॲडव्हान्स बुकिंग झाल्याने रिलीज आधीच चित्रपटाची तुफान कमाई झाली आहे. चित्रपटाच्या पहिल्याच दिवशी चित्रपटाने जबरदस्त कमाई केली आहे. पहिल्याच दिवशी सॅकनिल्कच्या रिपोर्टनुसार आतापर्यंत 'छावा' चित्रपटाने बारा पूर्णांक एकावन्न कोटी रुपयांची कमाई केली आहे. दोन हजार पंचवीस मध्ये प्रदर्शित झालेल्या सगळ्याच चित्रपटांना या चित्रपटाने मागे टाकलंय. विकी कौशलचा बहुप्रतीक्षित चित्रपट 'छावा' चित्रपट आज व्हॅलेंटाईन डेच्या दिवशी सर्वत्र प्रदर्शित झालाय.
साम्राज्य इसी दिन की प्रतीक्षा तो कर रहे थे.
विश्वास आपका साथ है तो युद्ध लगे त्योहार.
चित्रपट पाहिल्यानंतर प्रेक्षकांनी चित्रपटाला चांगलाच प्रतिसाद दिलाय. संभाजी महाराजांच्या भूमिकेतून विकी कौशलने दमदार ॲक्शन करत प्रेक्षकांची मने जिंकली आहे.
तब ये तेरी मुगल सल्तनत भी मर जाएगी.
हा चित्रपट एक ऐतिहासिक नाटक आहे. सतराव्या शतकातील मराठी साम्राज्य आणि मुघल यांच्यातील संघर्षाची कहाणी दर्शवतो.
मौत के घुंघरू पहन के नाचते हैं हम और हम हमारी मौत मराठों के हर घर एक नया सिवा, एक नया संभा पैदा करेगी, लेकिन जब तू मरेगा तब ये तेरी मुगल सल्तनत भी मर जाएगी.
तर ज्यांनी हा चित्रपट पाहिला नाहीये त्यांना आता प्रचंड उत्सुकता लागली आहे, कारण चित्रपट पाहणाऱ्यांनी चित्रपट जबरदस्त असल्याचं देखील म्हटलं आहे. छावाचे पहिल्या दिवसाचं कलेक्शन पाहता असं दिसत आहे की 'छावा' चित्रपट या वर्षीचा बॉलिवूडचा पहिला ब्लॉकबस्टर चित्रपट ठरू शकतो. विकी कौशल, रश्मिका मंदाना, अक्षय खन्ना, आशुतोष राणा आणि दिव्या दत्ता यांच्यासारखे तगडे कलाकार या चित्रपटात बघायला मिळत आहे. विकी कौशलने छत्रपती संभाजी महाराजांची भूमिका सादर केली आहे, तर रश्मिका मंदानाने महाराणी येसुबाई यांच्या भूमिकेत आहे. अक्षय खन्ना औरंगजेब तर आशुतोष राणा सरसेनापती हंबीरराव मोहिते यांच्या भूमिकेत दिसत आहे. सर्वच कलाकारांनी दमदार भूमिका केली असून पहिल्याच दिवशी 'छावा' या चित्रपटाने बारा पूर्णांक एकावन्न कोटी रुपयांची कमाई केली आहे. अवघ्या दिवसभरात ही कमाई केली असून पुढच्या काही दिवसात चित्रपट नक्कीच बॉक्स ऑफिसवर चांगलीच कमाई करणार असल्याचं दिसून येत आहे.